नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्याला नेहमी तेच कांदा पोहे, तोच उपमा वगैरे खाऊन कंटाळा येतो. कधीतरी काहीतरी वेगळा असा नाश्तासुद्धा आपल्याला खावासा वाटतो. तर आज मी आपल्यासाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये छान असा वेगळा चटपटीत नाश्ता आज दाखवणार आहे, जो आपण आपला रवा आणि पोह्यापासूनच बनवणार आहोत. घरी असलेल्या साहित्यामध्येच हा आपला नाश्ता आहे तयार होणार आणि खायलासुद्धा खूप भारी लागतो. तर आपला आजचा हा नाश्ता कसा बनवायचा ते पाहूयात. तर नाश्ता बनवण्यासाठी इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी एक वाटीच्या मापाप्रमाणे बारीक रवा घेतलेला आहे. जाडा बारीक कोणताही रवा चालेल, पण मी इथे बारीक, शक्यतो बारीक असेल तर बारीकच घ्या. तर एक वाटी बारीक रवा, त्यानंतर एक वाटी पोहे घेतलेले आहेत. तर पोहे त्या जे आहेत आपले ते धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आपण आता हे धुवून घेऊयात. इथे धुवून घेतलेले आहेत आणि ते आपले रव्यामध्ये आता घालून घ्यायचं आहे. तर त्याच वाटीच्या मापाने आपल्याला त्याच्यामध्ये दही घ्यायचं आहे. दही, रवा आणि पोहे जे आपले आहेत हे तिन्ही वस्तू आपल्या समप्रमाणामध्ये घेतलेल्या आहेत. तर आता पाणी घालून आपलं जे बॅटर आहे ना ते मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा आपल्याला एकदम पातळ करायचं नाही, थोडं घट्टसरच ठेवायचं आहे. म्हणजे आपला रवा आणि जे पोहे आहेत ते त्याच्यामध्ये व्यवस्थित भिजलं जाईल असं बॅटर आपल्याला हे ठेवायचं आहे आपल्याला. तर आता इथे मिक्स करून घेतलेलं आहे. तर मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार. त्यानंतर आहे ना त्याला चटपटीत अशी टेस्ट मिरची वगैरे घातली खूप छान लागते. तर मी इथे थोडंसं आलं किसून घ्यायचं आहे. आल्याने सुद्धा खूप छान अशी टेस्ट येते आपल्या नाश्त्याला. तर इथे थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तिखट जसं पाहिजे ना तुम्हाला त्याप्रमाणे घ्यायचं आहे. तर इथे एक मिरची मी बारीक कापून घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. आणि मिक्स केल्यानंतर आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. पाच सहा मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे आपला रवा आणि जे पोहे आहेत ते चांगले त्याच्यामध्ये पाणी मुरलं जातं, चांगले भिजले जातात पाण्यामध्ये. तर इथे बघा मस्त असं बॅटर आपलं बघा तयार झालेलं आहे आणि चांगलं असं आपण त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला ज्या आकारामध्ये पाहिजे त्या आकारामध्ये चप्पट, लांबट किंवा मेदूवड्याचा आकार, कोणत्याही आकारामध्ये तुम्हाला ह्याचे शेप बनवून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही रोल करूनसुद्धा घेऊ शकता. रोल करून तुम्ही त्याला नंतर कट करू शकता. तर अशा पद्धतीने आपलं सर्व तयार करून घ्यायचं आहे. इथे मी पाणीसुद्धा वाफवत ठेवलं, पाण्याला उकळी आले. तर इथे आपलं सर्व जे आपलं बॅटर होतं त्याचे मी व्यवस्थित असे रोल करून घेतलेले आहे छोटे छोटे. आणि आपण आता त्याला स्टीम करायला ठेवायचं आहे. दहा मिनटं ठेवायचं आहे आपल्याला मीडियम गॅसवरती. मध्ये एकदा चेक करायचं सुरीने झाले की नाही. तर आपण आता दहा मिनटानंतर चेक करून बघूयात की आपला नाश्ता तयार झाला आहे का. तर इथे बघा मस्त असा आपला नाश्ता तयार आहे. आपल्या सुरीला वगैरे कशालाही अजिबात चिकटला नाही. छान असे आपले हे गोळे तयार झाले, थंड करून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्या ना असंसुद्धा फ्राय करू शकता ह्या साईजमध्ये, किंवा जर हवं असेल तर कट करूनसुद्धा घेऊ शकता.
अजून पातळ पाहिजे असेल तुम्हाला तर छोटे छोटे पीससुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. तर इथे मी इथे प्रत्येकाचे दोन दोन असे पीस करून घेतलेले आहे. तर स अशा पद्धतीने सर्व जे आपले हे रोल आहेत त्यांना आपण आता तडका देणार आहोत. तर इथे भांडं तापटवले, तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग घालायचे, राई घालायची आहे आणि राई घातल्यानंतर इथे कढीपत्ता घालून घेतलेला आहे. त्यानंतर मिरची घातलेली आहे थोडी लांब कापून आणि मिरची वगैरे घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तडका दिल्यावरती खूप भारी लागतो आपला हा नाश्ता. तर आता मिरची वगैरे घालून झाले, त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तीळ घालायचे, सफेद तीळ. सफेद तीळसुद्धा खूप छान वाटतात खायला, तर ते सुद्धा परतून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये आपले जे रोल आहेत कट केले ते घालून घ्यायचे आहेत आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित फोडणी लागली गेली पाहिजे त्याला. आणि परतून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्स घालायचं आहे. चिली फ्लेक्स घातल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं मिक्स हर्ब घालायचं आहे, त्यानेसुद्धा खूप छान अशी चटपटीत टेस्ट येते. तर इथे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि किंचित असं मी मीठसुद्धा टाकलेलं होतं वरून. तर मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण हे सर्व प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त असा टेस्टी असा आपला नाश्ता बघा तयार झालेला आहे आणि खायलासुद्धा खूप भारी लागतो. रोज तेच पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो, तर असं वेगळ्या पद्धतीने तुम्ही हा भन्नाट असा नाश्ता करून बघा, सगळ्यांनाच आवडेल आणि सगळे आवडीने खातील. इतका टेस्टी नाश्ता लागतो आपला हा आणि जास्त काही मेहनत घ्यायची गरज लागत नाही. अगदी साधी सोपीत आहे पद्धत आहे आपला हा नाश्ता बनवण्याची. दिसायला जितका छान दिसतो ना तितकाच खायलासुद्धा खूप भारी लागतो आपला आजचा नाश्ता. म्हणजे हेल्दी ब्रेकफास्टसुद्धा आहे. कधी काय बनवू सुचत नसेल तर अशा वेळी तुम्ही झटपट असा आपला हा नाश्ता बनवू शकता किंवा इतरांनासुद्धा देऊ शकता आणि सगळेच आवडीने खातील, मुलंसुद्धा फार आवडीने खातात आणि वेगळा असा काहीतरी नाश्ता आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने आपला हा नाश्ता बनवून बघा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर तुम्हाला आजचा हा आपला रवा आणि पोह्याचा नाश्त्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.